त्यांना सुद्धा काडी कमी झाली.
राम राम मित्रांनो, आज आपण अहमदनगर जिल्ह्यामध्ये सोलापूर हायवेवर ढेरे साहेबांच्या संत्र्याच्या बागेमध्ये आहोत.
काडीमधून काय देतो?
ह्या बागेमध्ये एक ही 8 ते 9 वर्षाची बाग आहे. मागच्या 3-4 वर्षापासून काडीवर जाण्याची समस्या खूप जास्त असल्याकारणानं आणि बहार नियोजन नसल्याकारणानं कधी आंब्या बहाराचा माल, कधी मिरग्या बहाराचा माल, कधी इच्छा नसतानाही फूट, अशा समस्यामध्ये शेतकरी फसलेला होता. तर आता त्यांनी ह्यावेळेस छाटणी केली वरून आणि जेवढं काडीची समस्या होती ते छाटणीमधून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पुढं ह्या झाडांचा विकास कसा करायचा याविषयी मार्गदर्शनासाठी Yogesh Mhaske सरांना त्यांनी बोलवलं होतं. तर आपण त्यांच्याशी सोबत चर्चा करूयात की काय काय समस्या होत्या ज्याच्यामुळे त्यांनी ही एवढी हार्ड छाटणी केली, डेरे छोटे केलेत आणि आता पुढं ह्या समस्येपासून कशी निजात मिळावी यासाठी काय करणार. राम राम सर. राम राम.
राम राम, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
गंगाधर लक्ष्मण ढेरे.
अच्छा, गाव?
हां, गाव धेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
हो.
आपल्या क्षेत्रामध्ये आता जे संत्र्याच्या बागात आम्ही येताना बघतोय, भरपूर बाग आहे.
हो. हो.
आता ही बाग किती वर्षाची आहे आपली?
ही 9 वर्षाची, आता ही 10वं वर्ष चालू झाले.
अच्छा, 9 वर्षात.
हां.
आता ह्या बागेमध्ये आपण बहार धरायला कधीपासून चालू केलं?
हो. चौथ्या वर्षापासून.
अच्छा, त्याच्या अगोदर काही आंतरपीक वगैरे घेत होते आपण?
हो. 1-2 वर्ष घेतलं आंतरपीक, मग एक वर्ष घेतलं नाही आणि तिसऱ्या चौथ्या वर्षी लगेच बाग फुटलाय असं.
अच्छा, चौथ्या वर्षी आपण कोणत्या बहारात नियोजन केलं? म्हणजे मृग बहार.
मृगबळाच. हां.
बरं. आणि किती झाडाची क्वांटिटी, किती किती झाडं आहे सगळे?
600 झाडं आहेत.
600.
हो.
चौथ्या वर्षी आपल्याला काय उत्पादन मिळालं?
भरपूर उत्पादन म्हणजे म्हणजे पहिलंच पीक होतं. झाडं चांगले बळावलेले होते, भरपूर उत्पादन निघालं आम्हाला. 3000 कॅरेट माल निघाला आमचं पहिल्याच वर्षी 600 झाडात.
600 झाडं. एक कॅरेट किती किलोचं? 20 किलोचं.
20 किलोच. हो.
अच्छा, एवढा माल दिला 60 टन.
एवढा. हा, पहिल्याच वर्षी, चौथ्या वर्षी.
अच्छा, बरं. आणि हे जे माल घेत असताना आता हे गाडीचा प्रादुर्भाव कोणत्या वर्षापासून होतो?
हां. तिथून पुढं चालू झालं ते पहिल्या वर्षी.
तुम्ही काय पाण्यामध्ये बदलाव केला?
पाण्यामध्ये बदलाव नाही केला, काहीच नाही. ती पीक निघालं का आमचं, म्हणजे झाडाची ताकद कमी झाली सगळी थोडक्यात, असं झालं ते. आणि तिथून पुढंच मग ती झाडाची तब्येत बी कमी दिसायला लागली ना. ही झाड फुटलं ते शेजारचं फुटत नव्हतं, त्या पलीकडचं फुटायचं, असं तिथून पुढं चालू झालं. पहिल्या वर्षी उत्पन्न भरपूर निघालं, पण तिथून पुढं असं आम्हाला म्हणावं असं परत उत्पादन निघालं नाही.
अच्छा
एक बार का कधी फुटला नाही, कधी अडकण बी फुटायचा, कधी मृग, कधी आंबे, असं कायम झाडात बागात आला का कायम फळं चालू, असं अशी सिस्टीम चालू झाली. आणि काडीवर जास्त जायला लागला बाग.
अच्छा. बरं, आता याच्यामध्ये तुम्ही पाण्याचं जे सिस्टम आहे किंवा तुमचं विश्रांतीचा काळ आहे, त्याचसोबत तुमचं खताचं नियोजन आहे, पाण्याचं नियोजन आहे, याचसोबत तुमचे आता छाटणी तर तुम्ही घेत नव्हते, हे पहिल्याच वर्षी घेत, बरोबर.
हम्म. हा. हम्म. पहिलेच वर्ष घेतले आम्ही.
हो. त्याचसोबत तुम्ही विश्रांतीमध्ये काय करत होते?
असे झाडाला आम्हाला तिथून पुढे विश्रांती द्यायला टाइमच नाही आला. हे आंबे याला का मुरग राहायचा, मेहनत बारोबार पाणी बंद करताना आला आम्हाला आणि एवढी अशी म्हणावं असं बेसल डोस भरताना आला, मेहनत अशी मेहनत करताना आली.
अच्छा, 12 वर 12, 12 वर 12, म्हणजे तुम्ही पाणी कधी बंदच केलं नाही.
आम्ही होतोय आणि तेवढं स्प्रे वाटं काही असं पाण्या वाटं काही असं देऊ देऊ आत्तापोत बाग आणला.
अच्छा.
आम्हाला अशी
अच्छा, म्हणजे तुम्ही
म्हणजे ताण आणि विश्रांती अशी काही झाडांनी बघितलीच नाही.
विश्रांती देता नाही आली बागाला.
बाहेर नियोजन झालंच नाही आपलं.
झालं नसल्यामुळे आम्हाला विश्रांती देता येत नव्हती, कारण की मृग तुटून गेला का या आंब्याच्या तुम्ही बघा हे अशा गाठी आहेत, हे अशा असल्यामुळे याला आम्हाला पाणी द्यावं लागायचं, खत द्यावं लागायचं, त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे अशी विश्रांती देता नाही आली बागाला.
नाही नाही, असं काही नाही बरं का.
हां
आता मोसंबी आणि संत्रा काही वेगळं शेड्यूल नाही याचं.
हां हां नाही. हां हां
विद्यापीठ पण सांगतं एकाच शेड्यूलमध्ये दोन्ही प्रोग्राम चालू असतो, बरोबर आहे.
हां हां
आता मोसंबीमध्ये ज्यावेळी आमच्या बागेमध्ये समजा आम्ही पैठण भागामध्ये जे मोसंबीचे बाग फोडले जातात सर, त्या बागेमध्ये मृग बहार असताना तरी पण आम्ही आंब्याचं नियोजन करतो.
हां हो हं हां हो
महिना दीड महिन्याचं जशी तुमची जमीन आहे त्यानुसार आम्ही त्याला ताण देतो.
हं हां
पण त्या ताणाच्या वेळेत आम्ही जे अन्न घटक बागेत पाहिजे काडी मॅच्युरिटीसाठी, म्हणजे आपली काडी जर बनली नाही तर फूट निघणार नाही.
हां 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 नाही.
काडी मॅच्युरिटीसाठी ज्यावेळी तुम्ही ताणाच्या अवस्थेमध्ये मुळावाटा अन्नद्रव्य बंद करता झाडाचं, त्यावेळी तुम्हाला काडीतून अन्नद्रव्य म्हणजे पानातून जे 50% अन्नद्रव्य झाड घेत असतं ते देणं गरजेचं असतं.
हां हां हं हं
आणि त्यावेळी तुमची जर काडी मॅच्युअर्ड झाली, तुमचा डोळा व्यवस्थित फुगला, त्याच्यामध्ये पाहिजे तेवढं स्टोरेज तयार झालं, त्यानंतर तुम्ही जो तुमचा ताणाचा पिरियड संपल्यानंतर तुम्ही जेव्हा पाण्याची सुरुवात कराल त्यावेळी तुमची काडी व्यवस्थित फुगते, सगळा डोळा तुमचा बाहेर निघतो आणि त्यावेळी तुमची फूट चांगली निघते.
हां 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 हं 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 बाहेर निघ. हं हं
आणि ज्यावेळी फूट चांगली निघते त्यावेळी पुढच्या बहाराचं नियोजन होत नाही.
नाही.
कुठल्याही बागेत तुम्ही जर एका बहारामध्ये फुल फ्लॅशमध्ये जर बाग फोडला, पूर्ण डोळा जर काढला बागेतला, मग तो शेंडा असो किंवा फूट असो, त्यानंतर बाग फुटत नाही दुसऱ्या बहारात.
हं हं हां फुट असो नाही. हां हं हं
हे डोक्यातून काढून टाका. म्हणजे हे नियोजन आपलं कुठंतरी हुकत होतं, नियोजन पूर्ण झालं नाही फळबागेमध्ये, त्यामुळे तुम्ही मृग बहार घेत राहिले आणि आंबे बहार घेत राहिले आणि त्यामुळं झाड तुमचं डिस्टर्ब झालं.
हुकत होत नाही. हो आंबे बारा घेत राहिले. डिस्टर्ब झालं.
आता ह्या झाडाला म्हणजे जे सिट्रसवर्गीय, जे लिंबूवर्गीय झाड आहे, याला ब्रेक पण लागतो, विश्रांती लागते, बरोबर, याला ताण पण लागतो आणि याला बहार पण एकच लागतो.
हं हं हां हं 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 हं
कारण झाड मोठं असतं, सदाबहार वृक्ष हा, सदा कळी फुल काढण्याचं काम आहे.
हं हां हां काढणे कामच आहे. हां
तुम्ही थोडं तुमचं कमी जास्त झालं का, थोडंसं ताण बसलं काही मुळांना का ते फुटून जातं, अर्ध फुटायचं अर्ध फुटत नाही.
फुटून जात. हं हं
याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात सुरुवातीला तुमचं रूट डेव्हलपमेंट म्हणजे तुमची मुळांचा कक्ष व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे.
हां हं हं हां
त्यासोबत तुमचा अन्नद्रव्याचा साठा, झाडामध्ये अन्नद्रव्याचा साठा तुमचा मुळावाटा असो पानावाटा असो तो योग्य वेळेवर योग्यच गेला पाहिजे.
हां हं
त्यानंतर तिसरं जे व्यवस्थापन राहील तुमचं पाणी व्यवस्थापन, बागेमध्ये पाणी व्यवस्थापन.
हं
त्याचसोबत चौथं व्यवस्थापन तुमची मेहनत.
हं
वेळेवर मेहनत पण होणं गरजेचं असतं आणि ती कोणत्या काळात करायची हे तुमचं बहार शेड्यूलमध्ये ठरलेलं असतं.
हो हो हो. ठरलेलं असतं.
बरोबर आहे.
पण आम्हाला अडचण काय आली, समजा हे आंबेबार आहे, याला जर मेहनत करायची, याला बांबू दिलेले असायचे, त्याच्यामुळे आम्हाला मेहनतच चांगली व्यवस्थित करता नाही आली कधी.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे जेव्हा हे तुटन काय हे काय लिंबावानी काय असं हे हे आहे. आता हे गेला का परत मृगबार फुटायचा, कधी अडकन बी दोन वेळेस अडकन बी फुटला.
हां हां. हो ना, मग तेच होला ना, तुमची काडी रिकामी.
हो.
आता हे बघा, आता आजच्या अवस्थेला आता मृगबार फोडणं चालू झालं भरपूरशा ठिकाणी.
हा रिकामी. हा.
आता आमच्या पॉकेटला पलीकडून पाथर्डीच्या खालच्या भागाला तिथं याचे संत्र्याची बाग मृगबार त्यांनी तानावर सोडलं होतं, तानाच्या अवस्थेत त्यांच्या फवारण्या वगैरे झाल्या.
हम्म, हम्म.
आता तिथं चांगल्यापैकी फूट निघली.
हो.
आज तुमच्या बागेत आम्ही बघतोय झाडं रिकामी, बरोबर आहे.
हम्म. हो.
तुम्ही तानावर सोडला होता बाग?
नव्हतंच वाटलं.
नव्हतं सोडलं, पाणी बंद नाही केलं, कुठलं बहाराचं नियोजन नव्हतं आणि मध्येच पाऊस झाला.
हम्म. हम्म.
आता याच्यात जेवढं काही तुमचं सेटिंग झालं तेवढं झालं.
झालं.
आता ही बाग रिकामी, बरोबर आहे सर.
रिकामी.
आता हे 4 महिने परत आता यांच्या फवारण्या काय जे खतं तुम्ही जे नियोजन केलं हे चालू राहील.
हम्म.
झाडात परत काडी घट्ट होईल, आवळून येईल, ताकद येईल, मॅच्युरिटी वाढून जाईल 6 महिन्यात, कारण सगळी रूट चालू होऊन जाईल, सगळं मुळांचं झोन चालू होऊन जाईल सर.
हम्म. हम्म. चल.
ताकद ओढून घेईल झाड. परत ते आंबे बहारामध्ये तुम्ही जेव्हा पाणी त्याचं कमी होऊन जाईल, आता तुम्ही परत मधल्या पाण्यावर घ्याल त्याला, इकडचं पाणी बंद होऊन जाईल, इकडची मूळ तुमची स्टॉप होऊन जाते पाणी बंद झाल्यानंतर.
हम्म. हो. बंद होऊन जाईल. स्टॉप होऊन. हो.
परत मग इकडच्या साईडनं बागेत ताण चालू होऊन जातो, मूळ बंद झाले.
हम्म, हम्म. हम्म.
तो ताण झाल्यानंतर बागेत परत अर्ध्या साईडनं फूट काढायला, म्हणजे डिसेंबर नंतर जानेवारीमध्ये परत त्या आंब्या बहाराची फूट काढणार.
काढायला. हम्म.
म्हणजे आपलं हे नियोजन चुकतंय.
हम्म, हम्म.
हे नियोजन तुम्ही एका बहारात आणा, तुम्ही तुमची झाडं अशी आहे सध्या चांगला माल देणारी झाडं आहे, फांद्यांची संख्या भरपूर आहे आणि आता तुमच्याकडे वेळ आहे.
हा. आहे. हम्म. हम्म.
तुम्ही आता मृगबार फुटलेलं नाही, तुम्ही आता येणाऱ्या डिसेंबरपर्यंत झाडांना असं बनवा ते कशा सगळ्या याच्यातून तुमचं मेहनत असो, तुमचं खताचं व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, खत फवारण्या सगळ्या गोष्टी याच्यातून झाड असं बनवा की डिसेंबरसाठी झाड सज्ज राहील.
नाही. हम्म. हम्म.
कारण एखादा पैलवान बनवायचा तर त्याला अगोदर सगळ्या गोष्टी शिकावं लागतात, मगच मैदानात उतरावं लागतं, बरोबर की नाही?
सज्ज. हा. शिकावं मगच बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित करा या 6 महिन्यात आणि डिसेंबरपासून तुम्ही याला आंबे बहारात घ्या, है की नाही?
हम्म. चालेल.
कारण तुमची जमीन जरी पण पाणी भरपूर पडतं, पाऊस भरपूर पडतो तुमच्याकडं, परंतु निचरा होणारी जमीन आहे.
हम्म. हम्म, हम्म.
पाणी धरून ठेवते जमीन नाही ना, पोटायुक्त जमीन नाही आहे आपली.
नाही. हम्म. नाही.
3-4 फुटानंतर मुरुम आहे आपला सगळा, निचरा होणारी जमीन आहे.
हो हो.
म्हणजे पाऊस किती झाला तर तुम्हाला काही अडचण नाही.
हम्म.
राहिला विषय तुमचा नंतर जे तुमचे फळ वगैरे गळ होते, बरोबर की तुम्ही झाडामध्ये अगोदरच ताकद ठेवली तर ही गळीची समस्या तुमची जी 100% आहे ती डायरेक्ट तुमची 10-5% येते आणि त्यावेळेस तुम्ही ताकद वाढत राहिली ती पण समस्या संपून जाते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हं.
वर्षभर तुम्हाला हे नियोजन करावं लागेल, कुठल्या एका ट्रीटमेंटनं तुम्हाला फरक पडणार नाही.
नियोजन. नाही.
वर्षभर तुम्ही जे बागेत कराल त्याच्यावर तुमचा बहार अवलंबून असतो.
हम्म.
त्यामुळं तुम्ही कुठलीही बाग करताना पूर्ण नियोजनबद्ध कार्यक्रम करा, तेव्हा तुम्ही सक्सेस व्हाल.
ठीक, चालेल.
अजून काही समस्या?
नाही, बस झालं. समस्या समाधान झालं सगळं जे आहे सगळं.
आणि तुमचा आंब्या बहाराचा जो माल तुम्ही म्हटलं गळीची समस्या आहे, त्याचं पण सोल्युशन तुमच्या झाड तुम्ही कसं बनवताल ह्या
हो. हा हा
हा, हे बघा, आता तुमच्यात ताकद असली
काळामध्ये त्याच्यामध्येच आहे.
हा.
तर तुम्हाला थोडंसं फिवर वगैरे ह्या गोष्टी आल्या तर तुम्ही ते सहन करू शकता ना ताकद असल्यानंतर.
ते आमचं असं होतंय, आमच्या झाडाला पान कमी आणि फळ जास्त येते.
हा, पानांची संख्या कमी म्हणजे अन्न निर्मिती कमी होते झाडात जास्त,
पान नाही राहत आणि फळ हा, आणि फळांची संख्या जास्त होती.
त्यामुळे डायबॅकची समस्या पण वाढते.
हा.
आणि त्यामुळं हे काडीचे जे समस्या आता तुमच्या बागेत ते वाढून चालले ना.
आणि आणि ती हा हा हा.
अन्न निर्मिती झाडात कमी होऊ लागली, पान असल्यानंतरच अन्न निर्मिती होणार, प्रकाश संश्लेषण क्रिया होणार, अन्न निर्मिती होणार.
हो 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 हो. हम्म हम्म. तुम्हाला हे दिसत नाही काड्या, जुन्या काड्या आहेत या. तुम्हाला याच्यावरच कळत असेल की याला फळ आहेत पण याला पान आहे काही, पानच
मग
पान नाही आणि हे पण आहे, काडी मॅच्युरिटी नाहीच ना अजूनही, काडी कवळीची सर, मॅच्युअर्ड झालीच नाही, तिच्यात ताकद दिसतच नाही ती, असं बरोबर.
नाही ना. हा.
जी मॅच्युअर काडी असते तिचा कलरच चेंज होऊन जातो.
कलर चेंज होऊन जातो तिचा.
हो हो हो.
आणि काडीत ती ताकद असते, ती फळांची साईज, ती झाडाची क्वालिटी, ते पानांची संख्या आपोआप दाखवते तुम्हाला, आणि ती तुम्हाला रनिंगमध्ये ट्रीटमेंटमध्ये असल्यानंतर ती दिसून जाईल त्या गोष्टी.
हम्म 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 हम्म. दिसून येत.
चला, अजून काही संदेश द्यायचा तुम्हाला शेतकऱ्यांना?
ही चांगलं असे मार्गदर्शनाची गरज आहे. आम्ही जरा अडाणी होतो, आम्ही नवीन शेतकरी येतं, आम्हाला एवढं यातलं माहिती नव्हतं. पण शेतकऱ्याला असं सांगू इच्छितो की चांगल्या तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेतल्याशिवाय तुम्ही पुढले कुठलंही काही करू नका, त्याशिवाय फायदा नाही. आपण आदवतो, आपला खर्च भरपूर होतो, पण आपलं मार्गदर्शन नसल्यामुळे आपल्या खर्चाला भेटत नाही आपल्याला जे पाहिजे ते.
हा, बरोबर
तर एवढंच सांगतो, कोणाचंही मार्गदर्शन घ्या चांगल्या डॉक्टराचं एखाद्या, आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन करूनच तुम्ही पुढची काय असेल प्रोसेस करीत जा.
बरोबर.
नाही, आणि मार्गदर्शनासोबत शेतकऱ्याचं त्या वेळोवेळी करणं हे पण सगळ्यात आवश्यक
हा, करणं ती बी गरजेचं आहे.
हे बघा सर, आता काय होतं, आता तुम्हाला एखादा डॉक्टर आला, त्याने
असतं.
हां हां हां.
मार्गदर्शन केलं, ठीक आहे, हे एवढं एवढं करायचं, पण तुम्ही ते वेळेवर नाही केलं तर त्याचे तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही.
नाही, मग त्याला बी आहे ना, वेळेवर बी व्हायला पाहिजे. पण थोडं नाही समजा आता असं आहे, तुम्ही सांगा तसं आम्हाला एवढं बी 100% आमचं होतं.
तर तुम्हाला पण तेवढं त्या डॉक्टर सोबत राहावं लागेल.
तुम्ही जर आज म्हणले तर आम्ही उद्या एक एक दिवस पुढं मागं करू शकतो असं एवढं.
नाही नाही, थोडंसं हां खरं, हो
पण डायरेक्ट आत्ताच म्हणला तर आत्ता नाही होऊ शकत असं.
नाही, बरोबर आहे ना, बरोबर.
बरोबर आहे तुमचं.
हां हां.
थोडंफार मागं पुढं तर होणार ना, त्याच्यात काही हे नाही ना एवढं, म्हणजे झाडात काय लगेच आज म्हटलं तर आजच व्हायला पाहिजे असं काही नाही.
थोडंफार मागं पुढं होत. हा. हम्म, हम्म, हम्म. असं नाही. हा,
थोडंफार मागं पुढं झालं तर ते धकून जातं तेवढं, पण ते व्हायला पाहिजे त्या वेळेत होणं गरजेचं, त्याचे मग आपल्याला फायदेच होतात.
थकून हा व्हायला पाहिजे. हा, त्याचे मला ती कळाली त्याची किंमत की तसं करायला पाहिजे, तसं माझ्याकडून झालं नाही. म्हणून माझी झाडं आज माझी इतके मोठं झाडं मला छाटणी करावं लागली की हा व्यवस्थापन हा 8 फुटावर आणले
बरोबर आहे की नाही? आज तुम्ही 20 फुटाचे झाडं परत 8-10 फुटावर आणले, बरोबर, म्हणजे आज तुम्ही तुमचे फळफांदे कमी केलं,
केलं. आता आत्ता माझा बाग असा फुटलेला असतं, मग एक वर्ष वायाला गेलं याच्यामुळं.
बरोबर की नाही?
चुकीचं काय काय झाल्यामुळं, माझ्याकडून काही चुका झाल्यामुळं माझं एक वर्ष फेल जाणार आहे.
तुम्ही नियोजन घ्या वेळोवेळी.
हा.
तुम्हाला आता राहुरी विद्यापीठ जवळ आहे, विद्यापीठाला कधी कधी भेटी देत जा, तुम्हाला माहिती होऊन जातं.
हो.
तिथं पण वेगवेगळे हे लागले जातात, काही ॲग्री होल्डर भरपूरसे अधिकारी लोक असतात, कृषी विभागाचे लोक असतात, त्यांच्या संपर्कात जा, माहिती घ्या आणि वेळोवेळी जे पाहिजे ते करा, तेव्हा तुम्ही त्या बागेत सक्सेस व्हाल.
हम्म, हम्म. हो आहे ते. हम्म. ठीक ठीक.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.